मोदी भागातील युवा नेतृत्व यश अभयकुमार कांती यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यश, तुम्ही नावासारखेच मोठे व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, जयवंत व्हा. याच तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक अण्णा फाउंडेशन सोलापूर. जून महिन्यामध्ये घेण्यात आलेल्या MPSC परीक्षेमध्ये उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथील अमृता बाबूराव ननवरे हिने मुलीमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावला. तिचा सत्कार शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी त्यांच्या कार्यालय येथे केला. अमृता MPSCमध्ये राज्यामध्ये प्रथम आली असून सर्वसाधारण गटातून 298.5 गुण मिळाले असून अमृताने PSI, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक या 3 पदांसाठी तिची निवड करण्यात आली आहे. शिवसेना शहर जिल्हा कार्यालयामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी ननवरे हिचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व तिला पुढील कारकिर्दी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दत्तात्रय मेनकुदळे यांच्यासह शिवसेनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.